नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सुगंध प्रेमाच्या या चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. प्रीतम भाग 7, अविराज आणि शर्वरी. कथेत पुढे काय घडले हे पाहूया. अवी गाडी काढायला पुढे जातो. शर्वरी पण त्याच्या मागोमाग चालू लागते. दोघे गाडीत बसतात आणि घरी जायला निघतात. वाटेत कुणीच कुणाशी बोलत नसतं. जणू एका क्षणात ते एकमेकांसाठी अनोळखी झाले होते. थोड्या वेळाने शर्वरीचं घर येतं आणि ती गाडीतून उतरून पळत घरात जाते. ती एकदाही मागे वळून अवीला पाहत नाही की त्याला बाय बोलत नाही. तिचं असं विचित्र वागणं अवीला अचंबित करून सोडतं. अवी आपल्या घरी येतो आणि शर्वरीच्या वागण्याचा अंदाज लावायचा प्रयत्न करू लागतो. तो शर्वरीला फोनही लावतो, पण ती फोन कट करत असते. खूप वेळ असंच निघून जातो. नंतर तिचा मेसेज येतो की प्लीज don't call me. तरी अवी तिचा फोन लावत असतो, पण ह्यावेळी मात्र तिचा फोन स्विच ऑफ असतो. त्याला पण तिच्या वागण्याचा थोडा राग येतो आणि रागातच झोपून जातो. सकाळ होते. शर्वरी नेहमीप्रमाणे शाळेत जाते, पण तिचं मन अजूनही कालच्या घटनेमध्ये अडकलेलं असतं. लंच टाईम होतो आणि ती रुपालीसोबत लंच करायला जाते. शर्वरीला असं उदास पाहून रुपाली विचारते. रुपाली, काय गं, असा चेहरा का पडलाय तुझा? शर्वरी तिला कालचा सगळा किस्सा सांगते. रुपाली, शर्वरी, हे काय केलंस तू? अवीला काय वाटलं असेल? शर्वरी, पण रुपाली, त्याच्या अशा वागण्याने मला माझा भूतकाळ आठवला आणि मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकले. आतापर्यंत मी माझा भूतकाळ विसरायचा प्रयत्न करत होते, तितकाच कालच्या अवीच्या वागण्यामुळे तो भूतकाळ माझ्यासमोर येऊन उभा राहिला. रुपाली, अगं पण शर्वरी, त्याला तुझा भूतकाळ कुठे माहीत आहे? आणि त्याने तुला किस केलं तर त्यात काय चुकीचं? तुम्ही लग्न करणार आहात ना आता काही दिवसांमध्ये, मग हे किस करणं नॉर्मलच आहे कपल्समध्ये. शर्वरी, हो, पण ते बाकी कपल्समध्ये, माझ्यासाठी नाहीये हे नॉर्मल. तुला कळत कसं नाहीये रुपाली? रुपाली, तुला कळत नाहीये शर्वरी, तू विसरून जात नाहीयेस सगळं. तू सतत त्याच गोष्टीचा विचार करत असतेस म्हणून तुझ्या डोक्यात ती गोष्ट पुसली जात नाही. शर्वरी, रुपाली, मला वाटतंय की मी अवीला सगळं सांगावं. आमचं नातं सुरू व्हायच्या आधी त्याला हे सत्य समजणं गरजेचं आहे. कोणतंही नातं जीवनभर विश्वास जास्त दिवस टिकवण्यासाठी. त्यामुळे.
सत्य सांगणे बरोबर आहे. रुपाली, शर्वरी वेड्यासारखा विचार करू नकोस. अगं सगळं इतकं छान चालू आहे. इतका प्रेम करणारा जोडीदार भेटलाय तुला. मग का सगळं उद्ध्वस्त करायच्या मागे आहेस? शर्वरी, जे चाललंय तसं चालू दे. तसंच राहू दे. उगाच चुकीचं पाऊल उचलून आपल्या आयुष्याची माती करून घेऊ नकोस. माझं ऐक. शर्वरी. रुपाली, अवीला सत्य सांगणं भाग आहे गं. मी रोज असं कुढत आयुष्य नाही घालवू शकत. माझ्या मनावर जे दडपण आहे त्याची कल्पना कुणीच नाही करू शकत. मी स्वतःच्या आनंदासाठी स्वार्थी नाही होऊ शकत. रुपाली, ह्यात कसला आलाय स्वार्थीपणा? शर्वरी, तुला एवढं समजावून सुद्धा तू अशीच वागणार असशील तर काय बोलू मी? अवीला सत्य समजल्यावर सगळं उद्ध्वस्त होईल शर्वरी. आणि ते लपवून राहिलं तर तुझं नातं टिकून राहील. आता तुझ्या हातात आहे की काय करायचं. पण मला विचारशील तर गप्प राहायचं सगळ्यांचंच हित आहे. विचार कर. इकडे अवी मात्र कालच्या घटनेमुळे जरा रागात असतो. त्याची होणारी चिडचिड पाहून अस्मितालाही थोडा अंदाज येतो आणि ती त्याला भेटायला ऑफिसमध्ये जाते. अवी, अमू तू इथे? अस्मिता, हो. तुझ्याशीच बोलायचं होतं म्हणून आले. घरी नीट बोलायला जमत नाही. अवी, काय झालं? अस्मिता, तू सांग अवी काय झालं? अवी, म्हणजे? अस्मिता, म्हणजे हेच की काल तू शर्वरीला डेटवर घेऊन गेला होतास ना? मग तिथे काल तू शर्वरीला डेटवर घेऊन गेल्यानंतर तिथे काही बिनसलं का तुमच्यामध्ये? I mean मी सकाळपासून बघतेय तुला, तू खूप रागात दिसतोयस. अवी, काही नाही. ते बस. मला नीट सांग काय इश्यू झाला आहे? अस्मिता म्हणते. अवी देखील अस्मिताला सगळं सांगून टाकतो. अवीचं बोलणं झाल्यानंतर अस्मिताला हसू येतं. ती ते कंट्रोल नाही करू शकत आणि ती मोठ्याने हसू लागते. तिला असं वेड्यासारखं हसताना पाहून अवी अजून चिडतो. अवी, ए स्टुपिड, हसतेयस काय? किती सिरियस मॅटर आहे हा. I mean मी आणि शर्वरी आता लग्न करणार आहे and it was just a kiss यार. तरी किती तिला इतका राग आला? इतकं काय ओव्हर रिॲक्ट करण्यासारखं? साधा माझा फोन पण पिक अप नाही केला की तिचा एक कॉल पण नाही आला अजून. एवढा कसला ॲटिट्यूड? तिला काय वाटतं फक्त तिलाच राग येतो? मी पण खूप चिडलोय तिच्यावर. अस्मिता: कुछ भी हो अवी, I mean किती छोटी गोष्ट आहे ही. मला तर वाटलं होतं की तुमच्या दोघांमध्ये नक्की काय झालं आणि काय नाही. काय काय निष्कर्ष काढले होते मी तर. तू पण ना. खरं तुम्ही दोघे खूप क्यूट आहात. अवी: म्हणजे? अस्मिता: अरे अवी, कपल्समध्ये असे किसचे किस्से होतच असतात. काही मुलींना नाही आवडत असं सगळं. I mean लग्नाआधी किस अँड ऑल. आणि तुझी शर्वरी जरा साधीच आहे. बिचारी बावरली असेल तुझ्या अशा वागण्याने. अवी: ती एक मुलगी आहे यार. ती लाजली असेल. तू पण ना, जरा समजून घे ना तिला. ती चिडली नसेल, तिला ऑकवर्ड फील होत असेल. आणि ॲटिट्यूड काय रे ॲटिट्यूड? किती समंजस आहे ती. Avi: I think you are right Amu. मग आता? अस्मिता: आता काय, जा तिला भेटायला. अवी: हो, लगेच निघतो. अस्मिता: अरे आता लगेच कुठे? संध्याकाळी जा. तसंही तुम्हाला तुमची लग्नाची शॉपिंग करायची आहे ना? मग ती शॉपिंग पण होईल. अवी: हं, ठीक आहे. अस्मिता: बाय the way अवी, तू तर खूप फॉरवर्ड निघालास. I mean मला वाटलं होतं की माझा भाऊ एकदम सिंपल आणि तू तर शर्वरीला किस अँड ऑल. अस्मिताच्या अशा चिडवण्याने अवी लाजतो. अवी: अमू, तसं नाही गं. पण माहीत नाही का काल मला काय झालं होतं. I mean तिला बघितलं की मी स्वतःला हरवून जातो. मग ती सोबत असेल तर आजूबाजूचं सगळं विसरून जातो. असं वाटतं की हा क्षण इथेच थांबावा, तो पुढे सरकू नये. She drive me crazy man. I just love her. Asmita: Yes Avi, you are really do. Avi: नाही, तसं अजून आम्ही कन्फेस नाही केलंय. पण तिला आतापर्यंत समजलं असेल की मी तिच्यासाठी किती वेडा आहे ते. आणि तिच्याही डोळ्यात मला माझ्याबद्दलच्या फीलिंग्ज दिसतात. त्यामुळे न बोलताही आम्हाला माहितेय की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. प्रेम व्यक्त करण्यासाठी प्रत्येक वेळी शब्दांचा आधार नाही द्यावा लागत. आपले डोळे, आपलं वागणं पुरेसं असतं प्रेम व्यक्त करण्यासाठी, हे ना?
अस्मिता, वाह क्या बात है अवी यार, शायरी अँड ऑल, लगे रहो. अवी, बरं चल मला जरा काम पण करू देत म्हणजे संध्याकाळी लवकर निघायला येईल. अस्मिता, हम्म, मी पण निघते आहे. Bye and enjoy. Asmita अवीच्या केबिनमधून निघून जाते. तिच्याशी बोलल्यामुळे अवीचा राग शांत झाला होता आणि तो शर्वरीला भेटायला जाण्याचा प्लॅन करतो. इकडे शर्वरी मात्र आपल्याच विचारात होती. अवीला खरं सांगावं की गप्पच राहावं याचाच विचार तिच्या डोक्यात चालू होता. कालच्या तिच्या विचित्र वागण्यामुळे अवीला हर्ट झाल्याचं ही तिला वाईट वाटत होतं. ती अवीला फोन करून सॉरी बोलायचं ठरवते आणि अवीला फोन लावते. पण अवी एका मीटिंगमध्ये असल्यामुळे तिचा फोन पिक करत नाही. तिला वाटतं की तो अजूनही तिच्यावर चिडलाय म्हणून असं करतोय. त्यामुळे तीही आपल्या कामाला लागते. अवी मीटिंगमधून फ्री होतो आणि आपलं आवरून शर्वरीच्या शाळेत जायला निघतो. फोनवर शर्वरीचा मिसकॉल बघून त्याला आनंद होतो पण तो डायरेक्ट शाळेत भेटूनच तिच्याशी बोलण्याचं ठरवतो. त्यामुळे तिला कॉल बॅक न करता शाळेला जायला निघतो. शर्वरीला वाटतं की आज अवी चिडल्यामुळे तिला पिक करायला नाही येणार म्हणून ती रुपालीसोबत जायला निघते. रुपाली, काय गं आज माझ्यासोबत अवी कुठाय? शर्वरी, नाही माहीत. रुपाली, माहीत नाही म्हणजे? तो येतो ना दररोज तुला घ्यायला, तू फोन कर ना त्याला आणि विचार. शर्वरी, मी केला होता मगाशी फोन पण त्याने नाही उचलला. जाऊदे ना, तो नाही येणार आज, चिडलाय ना माझ्यावर. तू येतीयेस माझ्यासोबत की मी जाऊ एकटी? रुपाली, एकटीने जायची काहीही गरज नाही, तिकडे बघ. असं बोलून रुपाली शर्वरीला मागे फिरवते आणि तिच्या मागे अवी उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल असते आणि हातात गुलाबाच्या फुलाचा बुके असतो. त्याला समोर पाहून शर्वरीच्या चेहऱ्यावरही नकळत हसू येते. अवी, हाय रुपाली, कशी आहेस? रुपाली, I am good. तू कसा आहेस? अवी, मी पण मस्त. शर्वरी, अवी तू येते? मला वाटलं होतं की तू चिडलायस माझ्यावर आणि म्हणून तू नाही येणार.
अवी: हम्म. चिडलो तर होतो पण काय आहे ना, माझा राग जास्त वेळ नाही टिकून राहत आणि स्पेशली तुझ्यावर तर बिलकुलच नाही, म्हणून आलो. रुपाली: So cute. बरं मी निघते, बाय. असं बोलून रुपाली निघून जाते. शर्वरी आणि अवी एकमेकांना बघण्यातच गुंग असतात. अवीला नॉर्मल पाहून शर्वरीला आनंद झाला होता आणि तो आनंद तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात अवीला दिसत होता. अवी गुलाबाचा गुच्छ पुढे करत बोलतो. अवी: शर्वरी, I am sorry. काल जे काही झालं नको व्हायला हवं होतं. I mean निदान तुझी इच्छा तरी मला विचारात घ्यायला हवी होती. तू किससाठी तयार आहेस की नाही हे बघायला हवं होतं. पण खरं सांगू मला शर्वरी, मी जेव्हा जेव्हा तुला पाहतो ना तेव्हा तेव्हा मी माझा राहत नाही. सगळं विसरून जातो आणि मग असं काहीतरी विचित्र वागतो. I am sorry. असं बोलून अवी आपले कान पकडतो. अवीचे हे बोलणे ऐकून शर्वरीला भरून येते. तो तिच्या मनाचा, तिच्या इच्छेचा, सुखाचा किती विचार करतो ह्याचा तिला अंदाज येतो. तिला हर्ट होऊ नये म्हणून ह्याची अवी काळजी घेतो ह्या गोष्टीने ती एकदम सुखावून जाते. तिला अवीला जोरात मिठी मारावीशी वाटत असते पण ती स्वतःला आवर घालते. शर्वरी: Avi, it's okay आणि मी पण सॉरी. मी काल जरा विचित्रच वागले. I am so sorry too. Avi: Thank God तुझा राग गेला. मला वाटलं होतं की तुला मनवायला अजून काय काय करावं लागेल, पण तू तर नुसत्या ह्या बुकेनेच मानलीस. शर्वरी: तू ही फुलं आणली नसती तरी मला चाललं असतं, कारण माझ्यासाठी तू आलास हेच खूप आहे. मला वाटलं होतं की तू चिडलायस माझ्यावर आणि म्हणून माझा फोन पण उचलत नाहीस. अवी: अगं नाही, ॲक्च्युली मी मीटिंगमध्ये होतो त्यामुळं तुझा फोन नाही उचलू शकलो आणि नंतर म्हटलं की इकडे येणारच आहे तर कशाला फोन करा, म्हणून मग फोन न करताच आलो. बरं निघूयात का? आज आपल्याला शॉपिंग पण करायची आहे. शर्वरी: हं. दोघेही शॉपिंग करायला जातात. लग्नामध्ये जे काही लागणार होतं त्याची सगळी शॉपिंग ते दोघे करतात. अवी प्रत्येक गोष्ट शर्वरीला विचारून तिच्या आवडीनेच घेत होता. दोघेही छान शॉपिंग करतात आणि एक फाईव्ह स्टारमध्ये रात्रीचं डिनर करून अवी तिला घरी सोडतो. दोघेही खुश होते.
अवी तर जणू सातव्या अस्मानावरच होता. त्याला वाटत होतं की त्याच्या अशा वागण्याने शर्वरी खूप चिडेल. पण तसं काही झालं नाही. त्याचंच पहिल्यासारखं नॉर्मल वागणं झालं होतं. पण शर्वरीच्या मनावर दडपण मात्र दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. अवीच्या चांगुलपणामुळे तिला स्वतःच्याच वागण्याचा राग येत होता. तिला खूपदा वाटायचं की हे अवीला सांगावं. पण तिची हिंमतच होत नव्हती. तिलाही अवीची साथ हवीहवीशी वाटत होती. त्याचा सहवास हवाहवासा वाटत होता. त्याच्याच सोबतीने आयुष्य घालवायचं सुंदर स्वप्न तीही नकळत पाहू लागली होती. कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका.